मित्रांनो, आपण शेवग्याची खुडणी चालू आहे आपली. हे बघा, आता जरा बऱ्यापैकी जमले तर आतमध्ये तर हरभरा पेरलेला आहे. आणि जेव्हा आपण हे करतो ना, आता बघा हे झाड किती आहे आपल्या कमरेच्या आसपास आहे. तर हे खालून जे फाटे फुटलेत ना, याला काढून टाकायचं बेशक, कारण हे फाटे काही कामाचे नाहीत. हे हे अशीच हाईट येऊ द्यायची वर. आणि हे आपण हे बघा, हे असे शेंडे तर ह्याच्या अगोदर पण दाखवलेत. शेंडे खुडल्यामुळंच एकदम डेरेदार झाड होते. हे बघा, आपण आठ दिवसाला एक चक्कर याच्यामध्ये मारतो. आता ड्रीप आतरून याला पाणी पण चालू केले. हे बघा, हे आपण अगोदर खुडलेले आहेत, बरोबर आहे का? खुडल्याच्या नंतर बघा किती फांटे फुटते त्याला. बघा बघा, हे असं डेरेदार हो झाड करायचं झालं तर फा आपलं नक्की खुडा शेंडा. आणि हे आंतरपीक म्हणून आपण हरभरं केलेलं आहे. हे बे बेड होते अगोदर सोयाबीनचे त्याच्यावर. आणि हे खालच्या साईडच्या जरा फांद्या पण काढा, कारण बुरशी जी आहे ना जमिनीकून अशी पण वर चढते बरं का. खाली एकदम जमिनीला टेकलेले नको आहेत त्याच्या फांद्या. चांगलं गुडघ्या इतकं तर अंतर आलं पाहिजे पहिल्या खुडणीला. मग कंबरला दुसरी करायची, पुन्हा छातीला आल्यास तिसरी करायची, पुन्हा डोक्याला एक करायची, पुन्हा आपला जिथपर्यंत हात पोहोचतोय तोपर्यंत करायची. थोडे नॉर्मल असे फाटे वाकू वाकू पण केलं तरी चालते. जेवढ्या फांद्या जास्त तेवढं फळ जास्त. हो, खालच्या साईडचे काढा. हो का, शेवग्याला अति मेहनत तर लागत नाही, मोजकच. सगळ्यात महत्त्वाचा भाग तर शेंडा खुडणीचा आहे. आता ही आपली दुसरी तिसरी खुडणी चालू आहे. कोणत्या झाडाची पहिल्यांदा पण हुलली आहे, कोणत्याची दुसऱ्यांदा आणि कोणत्याची तिसऱ्यांदा, कारण झाडं पण मागं पुढं झालेली आहेत. ह्याची नंतर करू. आणि हरभऱ्याबद्दल बोलायचं झालं तर हे आपण टोकन केलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये काल दुंडून घेतलं आहे, जे जरा गवत झालं होतं, तरी नॉर्मल अजून दिसायलेच. तरी रब्बीमध्ये म्हणजे हरभऱ्यामध्ये एवढं काही गवत नाही होत. एक आंतरपीक आरामात म्हणजे शेवगा अजून म्हणजे निघेपर्यंत, शेवग्याची सेटिंग वगैरे चालू होईपर्यंत हरभरा निघून जाते.
आणि शेवग्याला अशी काही भारी जमीन नाही लागत, आपण माळ रानासुद्धा करू शकतो. फक्त जरा पाण्याचा बंदोबस्त असला पाहिजे, कारण पा बगर पाण्याची तर शेती कुठेही होत नाही. बघा आंतरपीक पण चांगलं आहे, तर ठिबक आतरणे नो प्रॉब्लेम पुन्हा. अगो तुम्हाला एक गोष्ट दाखवू का, तर काही काही झाडावर आहे ना सध्याच फुलं सुटायलेत. आता ह्याला तर काही दिसलं नाही पुढच्या. हो का, हे हे जे लहान येवलेलं आहे ना हे फुलाचीच माळ आहे, ते असं एकदम मणी आल्यासारखं येते. हे व्हरायटी आहे ओडिशी थ्री. हो का. तर धन्यवाद मित्रांनो. शेवग्याबद्दलची काही माहिती पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबरवर अवश्य संपर्क करा. धन्यवाद.